या लोटरने ना ही मशीन अशी सरळ केलेली आहे. पहिले कसं बेलगणी करायचे ना, आता ह्या ट्रॅक्टरने करतात.
आमची चिकन तंदुरीची तयारी चालली. हा संध्याकाळचा बेत आहे chicken tandoori. बाहेर आम्ही चुलीवरती भाजून खाणार आहे chicken tandoori बनवून. चालेल. Maggie ची वाट बघताना ही आमची चिल्लर पार्टी. आमचा हिरो पण आहे. इथे Maggie शिजते समोर. हे बघा समोर Maggie शिजते.
टाकल्यात
हा टाकलं सा.
भाजायला.
आलं की तिथे सगळ्यांना घेतलं सा.
मंडळी, आम्ही चाललो आहे ऊसाची खोडं काढायला. आबांनी मला आणि आईला खाली बोलवलंय. ही बघा आई, हे सगळं थरव्याची कामं चालली आहेत आता.
पण उतरते
हे जो ऊस आहे ना कापलेला, जो वरचा भाग असतो उरलेला, तोच जाळ्यासाठी वापरतात. जिकडे तिकडे तेच चाललंय आता. ऊस आहे ना, एक ऊस तीन वर्ष येतो, तीन वर्षाने परत नवीन ऊस लावायला लागतात. हे बघा जिकडे तिकडे ऊसच ऊस आहे. इथे पण थरवा करून ठेवलाय भाजायला. हा बघा बाळादा आमचा थरवा करतोय.
आमचा बाळाला सर्व
जाणार जाणार कधी?
पडशील पडशील आता दोन दिवसाने
दोन दिवसांनी जाळणार. मस्त धरलेत, कशी मस्त धरलेत बघा.
ती पिकायची अजून नाही,
घेऊन जाते तुला.
नको,
जेवढे पिकणार ना नाही पिकणार.
चालून चालून अशी वाट तयार होते. रस्ता जरी चुकलो तरी ह्या वाटेने सरळ जायचा. इथे ऊस कापायचं काम चालू आहे. त्याला जमत नाहीये, आई हळूहळू येते काठी टेकवत टेकवत. करून जाळलेला आहे. आता इथे ऊस लावणार, ऊस लावणार या इथे.
नाही ते उगणार आता.
हा बघा, हा थरवा केलेला आहे. इथे ऊस आलेला सुद्धा आहे. हा बघा ऊस आलाय आता इथे. आता हे ऊस तीन वर्ष मोठे होणार.
हा त्या उसाला पाणी घालून मोठा करायचा.
त्या ऊसाला पाणी घालणार आणि ते तीन वर्ष ऊस कंटिन्यू येणार, पण तीन वर्षांनी नवीन लावायची. किती मोठा झालाय
खाली बुडके बांधतात.
हा बघा.
आता ऊस कापलाय म्हणून आता ह्या ऊसातून असं जायला लागतं, आतून ऊसाच्या आतून असं वाकून वाकून. हा बघा इथे बावला केलेला आहे सुनील दादाने गौरड्यांसाठी, मस्त बनवलाय. ह्या लोटरने ना ही मशीन अशी सरळ केलेली आहे. पहिले कसं बेलगणी करायचे ना, आता ह्या ट्रॅक्टरने करतात. हे बघा. आणि जमिनीच्या बाजूला नदी, ह्या नदीला पूर आला ना जास्त तर ही शेती सगळी पूर्ण वाहून जाते. आबांची एवढी पूर्ण मेहनत पाण्यात जाते पावसातून. हे बघा, हे असं नांगरलं इकडे आणि त्यातलं हे जुनं ऊसाचं मुळं अशी निवडून काढायची. हे बघा इथे असं गोळा करून ठेवलेली आहेत ही अशी.
उचलू लागो, उचलू लागतो ना.
हे बघा अशी गोळा करायची, अशी एका ठिकाणी ही गोळा करायची. आबा इथे उकरतात आणि मी आणि आई इथे गोळा करतोय. हा वरणा आणि वाटाणे
हं. वाटाणा.
तिथे कधी उगवणार?
महिन्यान.
दोन दोन.
हम्म.
आणि हे काय बोललात?
वरणा.
वरणा. ते कधी?
हा बघा, हा आमचं समोर घर. मला हा माझा मामा.
मामा.
हा मामा चला का मला.
मामी
माझा.
हा नको नको थंडीत नको कुठं.
मामीचा काढ आता. तो मामी आली आता, मामीचा काढ. हे बघ इकडे.
ए जावा आईस्क्रीम खात जावा का सगळ्यांनी, जावा घ्या जावा.
तिकडे बघ. ही काय इकडे मामी, ही माझी मामी म्हणा.
दारा उभा करून काय. ही माझी मामी.
माझी
हा ही आमची कोंबडी, कोंबडी पण दाखव. हा दाखव. हा
मामाची गाडी,
आमची.
ए जावा घ्या जावा. ए जा ग
ही मामाची गाडी.
दे जावा या.
हां,
चालेल की तिथे.
सगळ्यांनी घेतली का?
किती झाले? दहा दहा झाले.
दुसरी नाही
दुसरी चोकोबार आहे.
दे दो.
ए, तू काय खातीस?
का
होतीच नाही का? आवडतेच नाही. आवड
तुला काय पाहिजे? तुला पाहिजे?
टाको बा.
ती नको, ती पाहिजे, छोटी पाहिजे, ती साधीवाली पाहिजे. ही वाली, ही वाली.
दहा झाले ना? साधेवाली ना? दोन द्यायचं साधेवाले.
लागत तर गळतंय बघ. दोन पाहिजे,
किती पाहिजे?
दोन.
साधे साधे हा, चोकोबार नको, चोकोबार नको.
चोकोबार नाही, कुल्फी आहे ती.
हां चालेल, झाले ना एकशे वीस. ही कुल्फी घेतली.
ट्रॉली घेतली काय?
बोल रे.
काय चॉईस माणसाला चॉईस
आता हसतोय का बाबा? किती रडला?
ही पाहिजे
सर्दी झाली आणि आईस्क्रीम खातोस?
चोकोबार
हा सर्दी झाली ना तुला?
गडवा. म्हणजे आमची चिकन तंदुरीची तयारी चालली. आज संध्याकाळचा बेत आहे chicken tandoori. बाहेर आम्ही चुलीवरती भाजून खाणार आहे chicken tandoori बनवून. तर आम्ही मगाशी बाजारात गेलो होतो तेव्हा हे आपण काही पीसेस आणलेत तंदुरीसाठी. ते बाकीचा आहे तो आपल्या घरी कालवण करायला.
चिकन ह्याचं चिकन फ्राय करणार आहे, ही tandoori करणार आहे,
हा जो चिकन आपण बारीक करून आणला आहे तो चिकन फ्राय करणार, चिकन सिक्स्टी फाय आई करणार आहे,
नाही बाबा, मला नाही.
मीच करणार आहे, आईसाठी करणार आहे असं.
आईसाठी करणार आहे आणि मी करणार आहे. आणि हा tandoori आता कटिंग करून घेते आणि त्यानंतर आपण थोडं मॅग्नेट.
कालन नाही करणार ना का डाळ?
कारण मग राहणार काय?
मग कालन कसलं करायचं? डाळ म्हणजे आपल्याकडे हे चुलीवर बनवायला ते हे आहे, सळे आहेत.
सॉरी.
असे मस्त.
हे दुसरं काय चाललं टाकू
मंडळी, तंदुरीची तयारी चालू झाली आहे. तंदुरी मॅग्नेट करायचं आता. तर आता मीठ ॲड केलं आहे याच्यामध्ये आणि ही लसूण अद्रकची पेस्ट. संध्याकाळी आपण तंदूर करू. सध्या आपण दोन तीन तास त्याला मस्तपैकी मॅरिनेट मॅरिनेट करून ठेवू.
tandoori बनवते आई. हम्म. हे चिकन आहे, तरी पण दहीमध्ये पाणी आहेच.
तर दही ॲड केलं आहे मॅरिनेशनसाठी
बाबा हे ना ते नाही द्या.
तिखट
आणि हा तिखट मसाला
झाला
धना पावडर.
आणि ही धनाची पावडर,
हा चिकन फ्राय मसाला आणलाय.
हा चिकन फ्राय मसाला. याचा कलर बघा कसा आहे
आणि ते आटा पीठ
आणि कलर येते काय.
हम्म.
हा मी मसाला लास्ट टाइम मुंबईला घेतला होता जत्रेमध्ये ना, जत्रे
हम्म. जत्रेत नाही, जत्रेत नाही, खालून आणलाय. आणि लिंबू कापून ठेव ना.
आपली तंदुरीची तयारी चालली आहे संध्याकाळची.
किती कापू?
अर्धा का एकच
त्यात ती कोण खाणार, तंदुरी कोण खाणार आहे
तू दिवशी आणलं होतंस ना,
सातू बाबा आई आई बाबा
धुवा टाकले.
एकच कापू?
आणि कोण?
सातू आई सातू आई हे पण नाही हे पण नाही हे पण नाही हे पण नाही.
हा एकच
One two
हां, हे बघा मस्त मॅग्नेट करून झालं आहे, मसाला लावून ठेवला त्याला. आता दोन तीन तास ठेवू आपण, मग संध्याकाळी आपण तंदुरी करू याची. हा चिकन फ्राय, चिकन फ्रायसाठी अन्वी त्याला मॅग्नेट करून घेते.
हे ठेव का.
चिकन सिक्स्टी फाय इथे तंदुरी आहे आणि ह्या चिकन सिक्स्टी फाय.
मी.
थांब थांब, चिकन फ्राय मसाला. अरे थांब होते थांब.
Yeah.
हा चिकन फ्राय मसाला ॲड केला याच्यामध्ये सिक्स्टी फायसाठी आणि थोडा दही.
शेजवान चटणी शेज
I बाप पाणी कुकर
हे चिकन मध्ये बी आहे ना.
मी याच्यामध्ये थोडी शेजवान चटणी ॲड केले,
पाणी
शेजवान चटणी,
हां
आम्ही इथे
आई मैदानी हे नाही घेतलाय.
मसाला ॲड केला आहे
टाकला सोया सॉस.
कशात घालायचं ते?
आणि ही थोडी धना पावडर याच्यामध्ये,
कशात घालायचं?
हा थोडासा मैदा ॲड केला याच्यामध्ये आणि थोडा कॉर्नफ्लॉवर आपण ॲड करूया.
हे काय
तांदळाचं पीठ पण द्या आई.
तांदळाचं पीठ.
हे वरून कॉर्नफ्लॉवर आहे.
हाय जवळ
आई
पावडर टाकूया.
काय सत्य अस्तावतीत बंद टाक्या ह्या
पावडर. हम्म.
अंडा ॲड केला याच्यामध्ये चिकन सिक्स्टी फायसाठी. दोन अंडे ॲड करूया ना,
हम्म.
दोन अंडे ॲड करतो याच्यामध्ये.
सुनीलचं ड ह्या ढाकण्या इकडं दे.
चिकन सिक्स्टी फाय आणि इथे tandoori.
ते झाकण आणली जवळ दे.
ढाकण्या इकडं द्या.
Maggie ची वाट बघताना ही आमची चिल्लर पार्टी. आमचा हिरो पण आहे इथे. Maggie शिजते समोर, ते बघा समोर तिथे Maggie शिजते. नाही ते Maggie ची वाट बघताना चिल्लर पार्टी. काय पाहिजे?
हे Maggie
Maggie.
ह्याची प्लेट कुठे सात्विकची? गरम आहे, थांब थांब, गरम आहे गरम आहे. तिची प्लेट पुढे कर.
भूक लगी है खाना दो, भूक लगी है खाना दो. अरे तुमचा लीडर कुठं आहे फिरत्या?
लीडर गेला.
जेवा बसला तो.
त्याच्यामध्ये बडे टाकलेत
हा टाकलं सांग. मी नसणार.
भाजायला.
काय बोलायचं, काय बोलायचं?
ना इकडे जे मी पडतो मी पडतो. हा.
अजून काय
काढणार काढणार सगळं काढणार. कबड्डी चालू कबड्डी कबड्डी घाल. रेड घाल रेड घाल. मग तुला चौकी दे ना चौकी. रेड घाल रेड. हा बघ तिथे घालते तसं. तिथे घाल रेड.
काय वाटलं येणार आहे?
हा माणूस तो दहा मिनिटात आणणार होता.
टाकायच्यात.
माझं झालं चार.
मी मग एकच सोडून देते त्याला.
म्हणजे आमचा चिकन सिक्स्टी फाय हे फ्राय करते आम्ही आता. हे बघा फ्राय चाललंय, हे काय फ्राय झालंय बघा, चुलीवरती फ्राय करतोय.
इथे आपण tandoori करतोय मंडळी.
काय पाहिजे तुला?
हे बघा
हा मंडळी इथे हे बघा आपला चिकन तंदूर होतोय. असे आपण शिगमध्ये अटॅच केलेत tandoori. मगाशी आपण मॅग्नेट केली होती. हे बघा
झाली ना काढू ना. हा.
थोडी धाव. हे बघा आपली मॅग मस्तपैकी चुलीवरती आम्ही तंदूर करतोय, घरगुती chicken tandoori.